धनंजय मुंडेला का वाटत नाही की त्या मुलीला भेटावं? इथलच्या आमदाराला का वाटत नाही? इथलच्या आमदार ह्या SC महिला आहेत, तुमच्यातल्या भावना मेल्यात का? निमित्ताताई असतील, धनंजय मुंडे असतील, तुम्ही भेटणार आहेत का नाही? इथलच्या एखाद्या दलित मुलीवर जर अत्याचार होत असेल तर रुपाली चाकणकर लाली लावून बसायला त्या महिला आयोगाची अध्यक्षा केलेली आहे का? तुम्हाला एक एक महिला जर तुम्हाला चिमुकलीला न्याय देण्यासाठी इथे सर्वजण महिला आलात, महिला जास्त संख्येने दिसतात. सर्व महिलांचे मी प्रथमतः या मोर्चाच्या निमित्तानं सर्वांचे आभार मानतो. आपण त्या मुलीची व्यथा आपण सगळ्यांना बघितली असेल. आम्ही सातत्यानं त्या मुलीच्या 2-3 दिवस सातत्यानं भेट घेत आहोत. त्या मुलीचे अवघड जागी 5 टाक्याच्या वर टाके तिला पडलेले. हे अत्यंत किळसवाणा प्रकार हे आपल्या बीड जिल्ह्यामध्ये घडलेला आहे. अजित पवार या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. गुलाबी जॅकेट घालून लाडकी बहीण योजना त्यांना पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवली, ती चिमुकली लाडकी बहीण नाही का? तुम्हाला इथलच्या एखाद्या दलित मुलीवर जर अत्याचार होत असेल तर रुपाली चाकणकर लाली लावून बसायला त्या महिला आयोगाची अध्यक्षा केलेली आहे का? तुम्हाला एक एक महिला जर तुम्हाला तुम्ही त्या चष्म्यातून बघत असाल, दलित मुलगी असेल तर ठराविक जातीचे ठराविक समाजाचेच लोक रस्त्यावर का उतरतात? कुठलाच म्हणजे रेप करण्यामध्ये पण तुम्ही जात हुडकायलात, ही कुठं तरी आपल्यातली माणुसकी हरवत चाललेली आहे. धनंजय मुंडे या परळीचे आमदार आहेत, तुमच्यातला लोकनेता हरपत चाललाय का? कारण तुमच्या परळी रेल्वे स्थानकावर एखाद्या चिमुरडीवर 5-5 6-6 टाके पडेपर्यंत एक नराधम तिच्या अंगाचे नाही तर तिच्या इथून पुढच्या जे आयुष्य आहे त्याच्यावर आघात जो होणार आहे तो तुम्ही थांबविणार आहेत का नाही? धनंजय मुंडेला का वाटत नाही की त्या मुलीला भेटावं? इथलच्या आमदाराला का वाटत नाही? इथलच्या आमदार ह्या SC महिला आहेत, तुमच्यातल्या भावना मेल्यात का? निमित्ताताई असतील, धनंजय मुंडे असतील, तुम्ही भेटणार आहेत का नाही? मी या मोर्चाच्या निमित्तानं मी सगळ्याला आपल्याला आवाहन करत आहे, अजित पवार जर या बीड जिल्ह्यात दिसले तर महिलांनो आपण ह्या पद्धतीनं जो आपण आज आवाज उठवलेला आहे, उद्या अजित पवारांना पण तुम्ही आवाज विचारताल, ही मी तुमच्या सर्वांच्या वतीनं अपेक्षा करतो. कारण ही सगळ्या घटना इतक्या दुर्दैवी आहेत, फक्त याला जातीचा अँगल दिला जातो, आरोपीला कुठला जात नाही, कुठला धर्म नाही. त्या मोर्चाच्या निमित्तानं मी तात्काळ त्याला फाशी व्हावी अशी मागणी करतो आणि त्या मुलीचं तात्काळ पुनर्वसन व्हावं. त्या मोर्चाच्या निमित्तानं अजून एक गोष्ट.